मग तुम्ही कुस्ती खेळा होय?
आणि मग पैलवान गोळ्या आणि चिल्लर छोटा हत्ती सोबत.
कुणा सगळं? ओ तो छोटा ते काय चिल्लर आहे का? ठोकळा आहे तो.
ए!
बरे बांड्या दुसऱ्या
हा.
चला ना, तेवढं वावरामध्ये गावाचे दोन कट्टे तेवढं मला उचलू लागा.
चल चला बाकी.
चालते चल.
ए, काय चल? अरे काय बांड्या आणि काय दुसऱ्या, हा काय सालाचे गडी आहे काय तुम्ही त्याची?
काय?
का नोकर आहे? चालले लगेच.
अरे छोटा हत्ती, त्याच्यासाठी कशाला नोकर पाहिजे, कशाला सालाचे गडी पाहिजे? उगा आपलं माणुसकीच्या नात्याने बोललो मी.
हा आणि छोटा हत्ती ते लहान आहे अजून.
ए कोण लहान आहे?
हा, म- तू मग हा, तू लहान आहेस बाबा तू.
मी लहान आहे का? कशाने? आ- आता लग्न झाले माझं, सांज सकाळ मला दोन पोरं येतील.
आपण तुला उचलते का गव्हाचे कट्टे उचलतेत का?
हा मग असं म्हण ना मग.
हा मग तेच सांगतोय ना मी.
हा मग उचलायला मी उचलले असते, पण आज थोडं डॉक्टरांनी सांगितलं मला वजन नाही उचलायचं म्हणून.
हा हा
काय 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 तू गावाचा कट्टा उचलणार?
काय?
अरे पाच किलोचं बाचका दिलं तर बोकांडी घेऊन पडशील.
हा.
अरे काय
ए छोटा हत्ती, अरे जरा निहार घे.
हा?
कसं आहे माहिती का, ते ते कट्टा बी उचलला असता मी, पण ठीक आहे आज मला वजन उचलायचं नाही म्हणून, नाही तर तुझा पाच किलोचा बाचका नाही तुला असा उचलून फेकून देईन कवळीत मी.
काय कमी समजले काय याला?
हा
छोटा हत्तीला
हा मग
एक मिनिट एक मिनिट, काय म्हणलं यो?
काय बोलतो?
काय उचलून फेकलं असतं?
मला यो उचलणार?
हो साहेब हो.
अरे माझ्या चड्डीची नाडी उचलायची रे तुझ्या घरी, मला उचलाय निघला वय तू.
अरे तुझ्या चड्डीची नारी तर लय किरकोळ आहे मला, मला उचलायला समजलं. अरे मी आहे ना लहानपणी लय पैलवान होतो.
पैलवान
हा, आता दिसतंय तसं पण ताकद नाही आहे त्याच्या अंगात.
ए, मग सांग रे पण.
हा
पैलवान होता होय तू लहानपणी.
आणि मग
मग छोटा
काय ताकद आहे? अरे लागा फुकलं तर उडून जाशील तू, आणि तुझ्यात ताकद आहे वय.
हा, मग फुक बरं फुक बरं
बघ,
नाही नाही फुक बरं म्हणजे.
फुक बरं लाव.
आणि तो म्हणला मी कुस्ती करायचो लहानपणी, व्यायाम करायचो, तू म्हणला का करून दाखव?
अरे मी कुस्ती तर म्हणलोच नाही, मी फक्त म्हणलो लहानपणी मी लय पैलवान होतो.
हा
अरे मग पहिलवान होता तर कुस्ती करून दाखव ना.
अरे मग
हा हाय, हत्ती बरोबर का कुस्ती मग
हा
हत्ती बरोबर
मानीन तुला. हा?
होऊ दे गोळ्या, होऊ दे. हा
आता का फाटली
होऊ द्यायची का?
होऊ दे, जे होईल ते होईल.
का?
अरे कोणाची फाटली?
फाटली
हा होऊ दे, होऊ दे हत्ती सोबत कुस्ती माझी लागली.
बघ बरं का
यो मला चॅलेंज करतोय हे छोटा हत्तीला, हे चॅलेंज.
हो अ, केलीच करतोय केलीच. हो हा
सर रे बाजूला, याला दाखवतो कुस्ती मग मी.
अरे भांड्यात तू बी सर रे, याला इथंच दाखवतो.
हा
इथं नाही, एक काम करू आपण, तुम्ही चांगली तयारी बियारी करा.
हा.
तुला नाही तयारीची गरज, पण याला जरा तयारीची गरज दिसते.
कोणाला तयारीची गरज आहे? मला?
तू तुला आ, म- मग
तुम्हाला सांगतो का तयारीची गरज आहे? अरे मी ऑलरेडी पैलवानच होतो, मला काय तयारीची गरज नाही. हा.
अरे मग पहिलवान येत या नाही इकडे
अरे
हा माझा
पटांगणात दाखवतो तुला.
ए, ये ना तू, ये.
माझा ऐका, ए, माझा ऐका, ए, थांबा थांबा थांबा, ए,
थांबा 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 थांबा.
ये.
माझं बरं, माझं ऐका एक मिनिट थांबा. एक काम करा, संध्याकाळी कुस्ती करू आपण, फडबीड चांगला भरू असा.
हा
हा स- सांगतो.
अख्ख्या गावाला सांग, सगळ्यांना सांग, जाहीर कर, दवंडी दे, आणि ह्याला काय खुराक असेल तो खाऊ घाल.
हो.
याला पाच किलो बदाम संगत ज्यूस करून पाज.
ए तू आजच गोळी पेंड खायला चालू कर, मला काय कुराकाचा घेऊन बसला.
<laughs> हा
आ,
तू
बुली पेन
मला काय जर शिटवान का समजतोय काय?
तू जरी
जर्सीच आहे तू.
ए,
ए, ए, संध्याकाळी ठरलंय ना आपलं, ठरलंय ना छोटा हत्ती.
रे मग ह्याच्या.
हे बघ,
काय काय
संध्याकाळी ए, गोळ्या संध्याकाळी ठरलंय ना.
तू जरी छोटा हत्ती असला ना, तुला एखाद्या आहे ना बारक्या डब्यात बंद करून फेकून देईन डबड.
हा हो छोटा हत्तीला
ए गुळदादा चला चला, गुळदादा उठा, चला जाऊ दे.
चल बघू संध्याकाळी.
बघू आपण पण बघू. हा
गुळदादा धोबी पछाडच करायची.
काय रे? अरे धोबी पाचडच. ए बांड्या, हे धर शर्ट सांभाळ, मी जरा आहे ना अंग मोकळं करतो.
हम्म. करा करा जरा बैठका बिठका काढा जरा. हा. हा.
कुठे पाहायला चाललंय
ए अरे पावायला नाही चाललो, जरा नीट बघ ना.
मग? अ, कपडे बिपडे काढून मग काय मासं झालं का?
ए, पैलवान दिसेना का?
अरे मा
पैलवान पैलवान गुळदादा आहे बघ आ, बघ
पहिलवान
अरे हा
आईला पहिलं व्हायचे होय.
व्हायचं नाही, पैलवानच आहे ते.
मग
कुस्तीच्या तयारीला चाललोय.
हा
कुस्तीच्या?
हा आणि मग पैलवान गोळ्या आणि चिल्लर छोटा हत्ती सोबत.
मग तुम्ही कुस्ती खेळणार होय? कुणा सगळं? अ तो छोटा ते काय चिल्लर आहे का? ठोकळा आहे तो.
ए चिंगळा चिंगळा त्यो चिंगळा.
ए
हम्म
दादा काय त्याच्या नाद नका लागू, ते जर तुमच्या बोकाडी बसला ना हाडाचं खुळखुळ करेल.
ए,
तुम्हाला काय किरकोळ समजतो का?
चिल्लर आहे चिल्लर छोटा हत्ती.
तुम्ही ऐकणार आहे का नाही? नाही तर वहिनीला जाऊन सांगेन मी.
जा सांग, मी ऐकत नसतो. आज आहे ना छोटा हत्तीला चिटपटच करीत असतो मी. हा?
मी वहिनीलाच सांगतो जाऊन.
सांग.
ए जपा, तुला सांगायचं ते. हा
चल रे बांड्या. ए बांड्या, हे दगड उचलू का रे?
हा गुळू दादा पुढं बघू ना. हा पुढं.
बर बर बांड्या ऐक ना, एखादी आहे ना म्हैसच घेऊन ये, डायरेक्ट सडाला तोंड लावतो आणि दूध पितो घाटा घाटा.
हा पैलवान गुळू दादा पुढं बघू नाही का ते माहिती दिसते का ती? हा चला.
बर ठीक आहे.
छोटा हत्ती, तू त्या फॉर्म फॉर्म मध्ये गोळ्या बरोबर कुस्तीचं चॅलेंज केलंय, पण जिंकशील का नक्की?
हा जिंकशील का?
हा
माझ्यावर शंका? अरे माझ्यात काय कमी दिसतंय तुला असं?
नाही वरून तर काय कमी नाही दिसत, पण ते गोळ्या जरा डॉक्युलिटीवाला माणूस आहे, काही युक्ती लढू शकतो तो.
म्हणजे मला डोकं नाही काय, बुद्धी नाही? अरे शक्ती आणि हम्म, ताकद दोन्ही आहे माझ्याकडं, आणि बुद्धी बी आहे.
हा
काय हे बघ दुसऱ्या जंगलातला हत्ती चिडल्यावर जसा झाड उपटून टाकतो का नाही, तसा यो मलठणचा हत्ती यो खांब उपटून टाकतो का नाही बघ आता.
हा का? हा हा कळाली ती बुद्धी, राहून दे. अरे लाईट बीट चिटकशीन बिटकशीन, लाईटील थोडी माहिती तो हत्ती का गेंडा आहे.
अरे पण मी हत्ती आहे ना.
अ मग असू दे ना, चिटकल्या हत्ती पण चिटकतो आणि गेंडा पण चिटकतो.
अला, तू माझ्यावर शंका घ्यायला लागलाय. नाही, त्या गोळ्याला आहे ना आज संध्याकाळी नाही कुस्ती करून दाखवली ना तर मी पण नावाचा छोटा हत्ती नाही. अरे त्याला असा उचलून
ए, अरे हा असा गरा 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 उचलून फेकून देतो.
अरे मला नाही बघायचं देव, उतर.
चला गुळू दादा, हे पैलवान गुळू दादा,
ए बांड्या, पॅन्ट वर घे, इकडे बघ.
ए गुळू दादा ते बघा टोन का, तुम्ही बघा म्हणले होते ना दूध प्यायचंय म्हणून, बघा.
काय? अरे बांड्या, तुला म्हशीतला टोणग्यातला काय फरक कळतो का नाही रे? हा, तुझी अक्कल बी आहे ना त्या टोणग्यासारखीच झाली. तू काय लहानपणी टोणग्याचं दूध प्याला होता का?
नाही कळतंय ना.
फरक कळतो का नाही तुला? काय म्हशीचं दूध पाहिजे मला.
बर बर बर, चला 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 पुढे चला चला.
चल पॅन्ट पॅन्ट वर घे,
अरे हा धरा ईश्वर.
माझ्याकडे देतो का?
नाही राहू देतो माझ्याकडे,
अरे पॅन्ट वर घे, पाय नाही- ते बघ,
थांबा.
पॅन्ट वर घ्यायला लावली तुला, पाय नाही.
मग पॅन्टच घ्यायलो की वरी. हा, चला हा, चला चला चला.
हा मग घे व्यवस्थित.
ए पैलवान गुळू दादा,
ए बांड्या, हे झाड उपटून फेकून देऊ का रे मी?
हा? नका नका गुळू दादा, चला पुढं पुढं चला नका.
नको का? बरं ऐक ना, हे लाकडं लुटू का मी?
हा
असं लुटून देऊ का सगळे?
तुम्हाला हे करू नका ते करू नका, तर म्हणे हे करू का ते करू का. आणि लोटा लोटा बरं लोटा. हा हा
आता बघ, आता बघ कसा लुटितोय मी. तू ताकद बघ फक्त गुळू दादाची आता.
लोटा लोटा. हा हा
आ. ओ, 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 ओ.
काय काय होतंय, काय व्हायलंय?
बांड्या, तुला किती वेळा सांगितलंय मला दूध दे दूध दे म्हणून, त्याशिवाय ताकद कशी येईल मला दूध प्यायल्याशिवाय?
हा बरोबर आहे तुमचं बी.
चल पुढे. बराबर आहे तुमचं बी म्हणतंय, चल.
वहिनी, अ वहिनी बाहेर या. चला लवकर.
काय हो भाऊजी?
अहो, काय तुम्ही घरात करताय? तुम्हाला कळलं का काय झाले गावात?
आता काम करती काय करताय म्हणजे काय? काय झालं गावात?
त्या गुळदादाची आणि हत्तीची कुस्ती लागली संध्याकाळी, कुस्ती त्यांची.
काय हत्ती?
हा
हत्ती म्हणजे छोटा हत्ती?
हा छोटा हत्तीच.
अरे देवा, म्हणजे आमचे छोटा हत्ती सोबत कुस्ती करणार आहेत का आता?
हा मग अहो मी सांगायचा इतका प्रयत्न केला, अहो गुरुदादा नका, अहो गुरुदादा नका, गुरुदादा ऐकू दे माझं. हा, मला सांगा, तो हत्ती जर गुरुदादाच्या बोकडे बसल्यावर हात राहतात का?
नाही ना, हे एक माणूस आहे ना, तुम्हाला सांगते भाऊजी, इतक्या वेळा समजून झाले यांना, इतक्या वेळा समजून झाले, पण ऐकतच नाहीत माझं, नक ऐकत नाहीत.
रात्री कोणता पिक्चर बघितला होता गुरुदादाने?
रात्री सुलतान पाहिला होता बहुतेक.
त्याच खूळ बसला असं डोक्यात. मग त्या सुलतानाची जिरवा जरा, तुम्हाला कळतं का नाही का वहिनी?
अहो मलाच आता कळले भाऊजी तुम्ही सांगितल्यावर, मला काय ओरडताय तुम्ही?
अहो वहिनी काय तुमचं खरंय, नवऱ्या माग बायकोचं लक्ष असलं पाहिजे ना.
बरं बरं चालते, मी ना आता लगेच जाऊन सांगते त्यांना, तुम्ही नका काळजी करू.
बरं बरं लवकर जावं नाही तर ते हत्ती बसल्यावर गुरुदादा काय बरं वाईट होईल म्हणून आलो सांगा लवकर.
नाही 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 जाते लगेच जाते. हे काय ठेवते. हा नाही बरं झालं सांगितलं मला, जाते मी.
बरं जातो मी पण.
हा.
गुळू दादा गेले असते जायचं का?
काय रे? अरे बांड्या, चोरून दूध आणण्यापेक्षा दुकानातून आणायचं ना.
पैसे नाहीत ना माझ्याकडे, मग द्या मला पैसे.
अरे पैसे माझ्याकडे पण नाही ना.
मग चला मग तुमच्या घरी.
अरे माझ्या घरी कसलं दूध आलंय तवा?
मग मग दूध कसं प्यायचं सांगा बरं.
ते पण खरं.
लक्ष ठेवा, लक्ष ठेवा.
हा छोट.
ओ
ए काय काय?
हे काय ऐकते मी, तुम्ही तर छोटा हत्ती सोबत कुस्ती खेळणार आहेत म्हणे.
हा मग हे बघ बायको, आज आर नाही तर पार माझ्या इज्जतीवर आले म्हणल्यावर आज सुट्टी देत नसतो, कुस्ती होतच असती.
तुम्हाला सांगते काय, आपल्याला कुस्ती बिस्ती करायची नाही. तो छोटा हत्ती केवढा, तुम्ही केवढे, बघितलं का कधी स्वतःकडं?
तुम्हाला काय कमी समजिती काय? हा
म्हणजे अगं तू टेन्शन घेऊ नको, ही कुस्ती आहे ना गुळूदादा जिंकणार आहे.
मग तुम्ही कुस्ती करणार आहेत का त्याच्यासोबत आता?
हा
ही ही अशी माणसं आहेत ना तुम्हाला फितवायला, म्हणून तुम्ही ऐकत नाही, अशा कुटाने करत फिरता गावभर.
आज आहे ना मी कुस्तीच करीत असतोय.
तुम्ही माझं ऐकणार आहेत का नाही?
नाही ऐकणार.
नाही ऐकणार ना?
नाही.
तुम्ही घरी या संध्याकाळी, बघतेच तुमच्याकडे.
गुळूदादा तुम्ही आहे ना माझ्या घरी झोपा संध्याकाळी, पण ही कुस्ती आहे ना आपण जिंकूच.
काय रे? मच्छर नाही ना तुझ्या घरी?
नाही नाही, चला चला तुम्ही.
हा मग चालतंय, चल.
अहो ऐका तर माझं.
अजिबात नाही.
ऐकलं वहिनी गुरुदादा तुमचं?
नाही ना भाऊजी,
काय उपयोग आहे तुमचा बायको असून तुमच्या नवऱ्याला तुम्हाला वाचवता आलं. बघा आता मी वाचतो माझ्या मित्राला.
या माणसापुढे तर हात टेकले बाई मी आता.
दुसऱ्या डायरेक्ट झाडाला लागलेली कच्ची केळीच खाऊन टाकू का रे साली सकट?
हा अरे तू कच्ची खा, साली सकट खा, नाही तर पिकलेली खा, पण खा. आणि एकदाची गोळ्या बरोबर कुस्ती कर.
वा, म्हणजे कच्ची केळी खाऊ दे मला आणि संध्याकाळी माझ्या पोटात दुखू दे, आणि कुस्ती नाही करता आली तर परत लोक मला नावं ठेवत्यान, गोळ्याला घाबरून कुस्ती नाही करत म्हणून.
मग जा बाजारातून पिकलेली घेऊन ये आणि खा.
पैसे नाही ना आपल्याकडे, लो बजेट पैलवान आहे आपण. बघा सरपंच, हे मला कच्चीच केळी खायला लावते.
तुला केळीच खायची ना, तुला पाच डझन केळी आणून देतो, ती खा, पण त्या गोळ्या संग काय कुस्ती करू नको तू. मला सगळं कारणाने सांगितलंय काय झालंय तुमचं ते.
सरपंच कुस्ती तर होणारच, आणि संध्याकाळी मी आहे ना गोळ्याला बघा असा आडवा पाडतो का नाही, नाही तर मग तुम्ही या माझ्याबरोबर कुस्ती खेळायला.
अरे छोटा हत्ती, तो गोळ्या बारीक पोरग त्याच्या संग कुठे कुस्ती खेळत असतात का?
अहो, बारीक पोरग आहे ना, मग त्यांनी आपली साईज बघून चॅलेंज केलं पाहिजे.
हा मग ते डायरेक्ट
त्यांनी मला चॅलेंज केलंय.
अरे त्याला एक कळत नाही, मग तुला कळत नाही का?
ओपन चॅलेंज.
आणि तुला कुस्तीच खेळायची ना, खेळ या करण्यासंग.
अ सरपंच मी आणले कशाला आणि तुम्ही करताय काय राव? याची कुस्ती नका होऊन देऊ म्हणून आणले तुम्हाला म्या.
अरे मग तेच सांगतोय ना त्याला, अरे नको त्या बारीक पोरा संग कुस्ती करू.
मग सांगा ना.
या बघा सरपंच, त्यो पैलवान बटर पाव खाऊन आत पाव झालेला आहे, आणि त्याला आहे ना संध्याकाळी मी काढ काढ चल.
आणि ताड चला हत्ती, चला कुस्ती करा.
सरपंच छोटा तिने काय तुमचं ऐकलं नाही आणि ते गुरुदादा काय माझं ऐकत नाही. आता तुम्ही आहे ना त्या गुरुदादाला समजावा. चला चला तुम्ही.
हा गोळू दादाला समजू आपण, चल चल.
ए बांड्या, पॅन्ट वर घे रे.
हा. आईला लय ढिली पॅन्ट झाली माझी राव.
अरे तुझी नाही माझी घे घे.
अरे हा
हा
गुळू दादा याम करा याम.
हा व्यायाम.
हा
अरे बंड्या, व्यायाम मी करतोय, तू का करतोय?
अरे गुरुदादा मला टेन्शन आलंय त्या कुस्तीच.
कसलं?
आपण जे काय पाहिजे याम करा याम. हा.
बर मोज. अरे अरे मार मारतोय कशाला?
बरं करा करा.
ओ गोळू दादा,
डिस्टर्ब करू नका, याम करायला ना.
अरे ओ गोळू दादा,
काय हो सरपंच, काय
आईला भारी व्यायाम चाललाय बाबा तुमचा.
कशाला डिस्टर्ब केलं मग? भारी व्यायाम चाललाय ना.
हा बरं ऐका ना, मी काय म्हणतोय, अं, तुम्ही लय भारी राव.
ए, काय हा, अ?
हा
ओ सरपंच, आई ही लाईन मारायची जागा नाही राव, व्यायामाची प्रॅक्टिस करतोय राव मी.
नाही ऐका ना, मी काय म्हणतोय, तुम्ही मी सांगितलेलं सगळं ऐकताय ना?
हा
मग हा, मग माझा एक शब्द ऐका ना.
हा ऐकतोय ना. हा एकच.
हा मी असं ऐकलंय की बा तुम्ही ते छोटा हत्ती संग कुस्ती करणार आहे, तर ती काय कुस्ती काय करू नका तुम्ही.
हा मग अ, सरपंच आज आहे ना जिथं टेकन तिथं टेकन, कुस्ती होतच असती छोटा हत्ती सोबत.
ऐका गोळू दादा, कुठे त्या ढोल्या संग कुस्ती करता तुम्ही?
अहो त्यो ढोल आहे ना, त्याचा ढोलच वाजवत असतोय मी. अ, तो पण आहे.
ऐका तुम्ही त्या अ, छोटा हत्ती संग कुस्ती नका करू. तुम्हाला जर कुस्तीच करायची असेल ना त्या करण्या संग करा.
ओ सरपंच, अहो काय चाललंय तुमचं मागा धरून? अहो तुम्हाला कुस्ती मिटवाय आणलीत आणि तुम्ही घुशाल माझं कुस्ती घ्यायला होता मागा धरून. त्या छोट्या हातीला सांगितलं, आता या गुरुदादा सांगते तुम्हाला लय हवस आहे, तुम्हीच खेळा कुस्ती, लय जा इथून.
ए जातो बाबा माझं मी जातो. ब- किती वाजता आहे कुस्ती संध्याकाळी?
सहा वाजता.
सहा वाजता आहे का?
हा हा या.
बरं चालतं, येतो बघायला मग. हा.
हा
ते बघा मिटवाय सांगितलं, चालत खुशाल. ए, याला काय करणार यांचं?
गुरुदादा आपला याम. हा हा.
अरे मोज ना किती झाले ते.
अरे बर हा पन्नास, एकशे वीस, ऐंशी, सत्तर, सहासष्ट हजार. पाच गुरुदादा कुस्ती खेळत थाकत राहू द्या.
बस का? ओके.
अण्णा करायची कुस्ती चालू. हा चालू करा कुस्ती, चला लवकर.
हा होऊन जाऊन द्या.
हा हो जाऊ द्या. हा चला हत्ती चला
चालू करा. अरे एक मिनिट, आम्हाला अंग गरम करू दे ना जरा.
गोळ्या. हा चालू कर कुस्ती.
थांब ना, अंग गरम करू दे ना मला पण.
बर चला करा लवकर, अंग गरम करा.
हा भांड्या, पिशवी आणली का?
कशाला
याची हाडकं कॅरी बॅग मध्ये भरून न्यायला.
हत्ती शर्ट आणले, शर्ट तुझ्या हाडक शर्ट मध्ये भरून न्यायला.
कशाला?
ओ ते राहू दे बरं, कुस्ती बिस्ती नाही करायची आपल्याला, चांगलं घरी.
बायको आज कुस्ती होतच असती, घरी तू जा.
वहिनी, बाई माणसानी मध्ये पाडायचं नाही बर का, सांगून ठेवतो आधीच. या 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 सरपंच या. गोळ्या, मगाशी सरपंच मला तुझ्याबद्दल काय म्हणले माहितीये का?
काय म्हणले?
अरे कुठे त्या बारक्या पोराबरोबर कुस्ती खेळतो.
<laughs>
ए छोटा हत्ती, मागाशी सरपंच मला पण काय म्हणले माहितीये का तुझ्याबद्दल? अरे कुठं त्या डोल्या सोबत कुस्ती खेळतो, तुला डोल्या म्हणले सरपंच.
<laughs> ओ सरपंच, डोल्या कोणाला म्हणता?
<laughs>
घरचं खातो का तुमच्या घरचं खातो? हा
आणि ओ सरपंच, बारीक पोरग कोणाला म्हणता? हा मी काय बारीक आहे का? माझं लग्न तुम्हीच लावून दिलं ना हो? हा? करू का तुमच्या नावची कंप्लेंट? अल्पवयीन मुलाचं लग्न लावून दिलं म्हणून जाताना खाली फोडायला. तुम्ही थांबा रे, पहिले या सरपंचालाच उचलून टाकतो मी.
नाही नाही, एक मिनिट एक मिनिट, पण मला जाड्या म्हणायचं काय कारण आहे? डोल्या म्हणायचं काय कारण आहे? तुमच्या घरचं खातो का? मला तर वाटतंय तुम्हीच गावचं खात असतान म्हणून जाड झालेत.
अरे छोटा हत्ती, मी तर म्हणतो पहिले या सरपंचालाच बघू आपण.
ए मला आहे ना तुम्ही काय बोलू नका, मी तुमची कुस्ती बघायला आलोय. चालू करा कुस्ती, होऊ द्या कुस्ती जोरात.
कॅन्सल
काय कॅन्सल?
कुस्ती, कॅन्सल.
का बरं?
का बरं म्हणजे?
अरे होऊ द्या ना कुस्ती.
नाही नाही, आम्ही तुमचे नोकर आहे का? तुम्ही सांगायचं कुस्ती करा आणि आम्ही कुस्ती करायची. तुम्ही म्हणले ना कुस्ती करा, मग कुस्ती कॅन्सल. हा
अरे पण मी कुठं कुस्ती भरवली तुमची? तुम्हीच तुमची कुस्ती ठरवली ना, मग होऊ द्या ना.
नाही नाही, हो दे ना म्हणजे थोडंफार काहीतरी वाटलं पाहिजे सरपंच साहेब तुम्हाला. या बारक्या पोराबरोबर कुस्ती लावताय माझी, उद्या हे पोरग चेमलं बिमलं माझ्या खाली, मग काय करायचं? हा
आणि मग तुम्हाला काहीतरी वाटलं पाहिजे, या ढोल्या माणसासोबत माझी कुस्ती लावताय, उद्या जर हे माझ्या हाताने मेलं तर त्याची जिम्मेदारी कोण घेणार आहे? तुम्ही घेणार का जिम्मेदारी?
अरे काहीच होणार नाही कुस्तीमध्ये, होऊ द्या कुस्ती.
नाही नाही, तुम्ही म्हणले ना उद्या मग कॅन्सल, आता कुस्तीच नाही. अरे गोळ्या, सरपंच साहेबांची जुनी पद्धत आहे, आपल्या आपल्यात भांडणं लावून द्यायची.
हा ना राव.
अरे बांधणं नाही लावीत, कुस्ती होऊ द्या म्हणतोय.
आपली दोस्तीच बघवत नाही त्यांना, दोस्तीत कुस्ती लावली बघ सरपंचांनी. असली तर माणसं आहे ती.
हा.
एक काम करा, कुस्ती बिस्ती कॅन्सल, मी तुम्हाला फर्स्ट क्लास चहा पाजतो बघा, चला माझ्या बरोबर.
हा.
चालतंय.
तुला पण चहा,
मला
चला चला, सगळ्यांना चहा ना, चला.
तुला पण चहा, चला कुस्ती कॅन्सल.
सरपंच आलो त्या पिऊन.
सरपंच बरं झालं यांनी काही तुमचं ऐकलं नाही. कधी कधी ना तुमचं नाही ऐकलं तर फायदा होतो बघा.
अगं मंदा, तो आहे ना छोटा ती छोटा ती हे मला चांगलं माहिती आहे.
हा.
आणि तो आहे ना माझं कधीच काय ऐकणार नाही. मी जे बोलणार ना त्याच्यात तो सगळं विरोधात करणार. म्हणून तर मी यांची कुस्ती न होण्यासाठी हा सगळा प्लॅन केलता.
असं होतं का ते?
हा
कुस्ती कॅन्सल झाली ना, बरं झालं.
हा चल येऊ का?
हो हो.